अर्थसंकल्पानंतर महाविकास आघाडीच्या आम- खासदारांचं आंदोलन पाहायला मिळालं. संसदेच्या प्रवेशद्वारावर खासदारांनी आंदोलन करत अर्थसंकल्पात महाराष्ट्रासाठी कोणती तरतूद नाही. काँग्रेस, शिवसेना, ठाकरे गटाचे खासदार आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. आपण बघतोय, अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रासाठी कोणती तरतूद नाही ही नाराजी व्यक्त करत महाविकास आघाडीच्या खासदारांनी संसदेच्या पायऱ्यांवर उभा राहत आंदोलन केलेलं आहे.
शेतकऱ्यांसाठी काही दिलेलं नाही आहे, विशेष काही दिलेलं नाही आहे ना आपल्या महाराष्ट्रासाठी काही त्यांनी विशेष काही सांगितलं.
महाराष्ट्रासाठी सुद्धा करण्यात आलेली नाही. फक्त बिहारसाठी त्यांनी घोषित केलेलं आहे. आता घोषित केलेलं आहे, देणार तेव्हा देणार, परंतु फक्त बिहारसाठी केलेलं आहे. बाकीच्या अनेक स्टेटसाठी किंवा राज्यांसाठी त्यांनी काही केलं नाही, महाराष्ट्रासाठी काही केलं नाही.
Zee चोवीस तास.